नवी मुंबईतील प्रभाग क्रमांक सत्तावीस नौसिल परिसरात शिवसेनेच्या वतीने मागील सहा वर्षापासून प्रभागातील निराधार महिलांच्या समवेत दिवाळी सण साजरा करण्यात येत आहे.
गौतम बळवंते हा शिवसेनेचा कार्यकर्ता आदरणीय शिवसेना प्रमुखांचे विचार आत्मसात करून या ठिकाणी सामाजिक सेवेचा वसा घेऊन गेले कित्येक वर्ष या ठिकाणी काम करत आहे आणि महापालिकेमध्ये निवडून येवो न येवो, परंतु एक समाजाप्रती आपल्या असलेली जाणीव, कणव आणि त्यातून दीनदुबळ्यांना सहकार्य करणं या अनुषंगातून गेली कित्येक वर्षे ह्या नौशील नाका परिसरामध्ये ते काम करत आहेत. आणि त्यातलाच भाग आज गेले कित्येक वर्ष देखील निराधार महिलांना मदत करत असताना आज सुद्धा भाऊबीजच्या दिवशी निराधार ज्या महिला असतात त्यांना काहीतरी आपल्याप्रती सहकार्य व्हावं, त्यांच्यामध्ये बंधुभावाची त्या ठिकाणी ज जाणीव निर्माण व्हावी आणि त्यांना आधार आहे अशा प्रकारची एक जाणीव त्यांच्यामध्ये मनामध्ये भावना तयार करून त्यांना सहकार्याच्या भावनेतून या ठिकाणी मदतीचा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. निश्चितच हा स्तुत्य असा उपक्रम आहे आणि त्यातूनच या सर्व दीनदुबळ्या महिलांचे त्या ठिकाणी आशीर्वाद ते गेले कित्येक वर्ष घेत आहेत आणि त्यामध्ये पक्ष वाढवण्यासाठी पक्षाचे च्या अनुषंगातून ते काम करत आहेत आणि त्याला काही अनुषंगातून महानगरपालिकेच्या बाबतीत त्यांना जाण्यामध्ये अडचणी काही तयार झाल्या, परंतु मला आशा आहे भविष्यामध्ये त्यांना निश्चितच आई जगदंबा त्यामध्ये यश देईल आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ते महापालिकेपर्यंत पोहोचतील आणि या सर्वांच्या सामाजिक सेवेच्या अनुषंगातून या परिसरातील सामान्य प-, नागरिकांच्या ज्या भावना आहेत त्यांच्या पाठीमागे त्यांचा आशीर्वाद त्यांना फळाला येईल. बरोबर, आज आ, शुभेच्छा दीपावली आणि भाऊबीजच्या अनुषंगातून ऐरोली मतदारसंघातील नवी मुंबईच्या नागरिकांना, सर्व नागरिकांना मी ही दीपावली आनंदाची जावो गेलेलीच आहे, त्याचबरोबर कोरोना भविष्यातील कोरोनामुक्त व्हावं आणि सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदो ही सदिच्छा.
बळवंत.
या परिसरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून मी या ठिकाणी गेल्या सहा वर्षापासून हा निराधार महिलांना साडी आणि मिठाई स्वीट देऊन त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थाने भाऊबीज साजरी करतो आणि त्यानंतर मी माझ्या बहिणींकडे जाऊन भाऊबीज साजरी करतो. गेल्या सहा वर्षापासून हा उपक्रम साजरा करताना कधीही निवडणुका येईल, निवडणुका जाईल या भावनेतून कधीही मी उपक्रम या ठिकाणी साजरा केलेला नाही. शिवसेना पक्ष कसा वाढेल, माझ्या नेत्यांना या दीनदुबळ्यांचे आशीर्वाद कसे मिळतील या भावनेतूनच मी हे कार्य करत असतो. मग हे कार्य करत असताना माझे आतापर्यंत जे हे चार उपक्रम आहे, मग त्या ठिकाणी हापूस आंबाचं देखील या ठिकाणी गरीब महिलांना वाटप असेल, त्याचबरोबर या निराधार महिलांना आर्थिक मदतीचा हातभार लागत असेल आणि दिवाळी सणामध्ये या निराधार महिलांना दीनदुबळ्यांना साडी वाटप करून त्यांनाही दिवाळीचा आनंद कसा देता येईल हे माझं प्रमुख का काम या शिवसेना माध्यमातून हे करत आहे. नवीनच आता या नवीन वर्षापासून दोन हजार बावीसपासून बावीसपासून या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून जसा इतर उपक्रम साजरा करत आलो आहे तसाच एक नवीन उपक्रम बेटी बचाव महाराष्ट्र शासनाचं धोरण असेल, देशाचं धोरण असेल, या परिसरामध्ये जास्तीत जास्त मुली कशा जन्माला येतील आणि त्या मुली जन्माला आल्याच्या नंतर त्या त्यांचं आमच्यासारख्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून त्यांचा सन्मान कसा करायचा ह्या दृष्टिकोनातून एक नवीन योजना शिवसेना कन्या हिला मदतीचा आधार या विभागातील ज्या काही मुली जन्माला येतील त्या ठिकाणी आम्ही एक त्यांना फक फिक्स डिपॉझिटच्या माध्यमातून त्यांना एक फंड देणार आहोत आणि त्याचं मग त्यांनी पाच वर्ष पाच वर्ष मुलीचं वय झाल्याच्या नंतर प्रथम शिक्षण घेण्यासाठी त्याचं विड्रॉ करून किंवा त्याचं खर्च करून तिला ॲडमिशन घेण्यासाठी हा हातभार शिवसेनेच्या माध्यमातून बेटी बचाव या माध्यमातून या विभागातील ज्या मुली जन्माला येतील जास्तीत जास्त मुलींची संख्या कमी झाली आणि ती कशी वाढव वाढवणे वाढवायचं या दृष्टिकोनातून या शिवसेनेच्या माध्यमातून नवीन वर्षामध्ये या हा एक छोटासा आम्ही उपक्रम साजरा करणार आहोत. आणि त्या ठिकाणी मला इतर लोकांचं सहकार्य जर मिळालं तर तो चांगल्या व्यापक स्वरूपामध्ये इतर भागामध्ये करण्या करेल एवढीच आशा या ठिकाणी अपेक्षा आहे. या ठिकाणी या शिवसेनेच्या माध्यमातून परिसरातील व नव्या मुंबईतील चर्मकार समाजांना दिवाळीची शुभेच्छा या ठिकाणी मी देत आहे. दिवाळी त्यांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची व आरोग्यदायी जावो अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करून येणारा जो क-, जो वाईट काळ गेलाय तो या दीनदुबळ्याला चांगला दिवस यावं ही अपेक्षा या ठिकाणी, अ, व्यक्त करतो आणि दोन शब्द माझ्या शुभेच्छा व्यक्त दिल्या.